तर हे बघा, आम्ही आता आलोय रेल्वे स्टेशनला आणि हे बघा कसे दिसतात ते. आरूला धरले एक हाताने आणि एक हातात बॅग घेतली. तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय पुण्याला आणि त्यासाठी आलो रेल्वे स्टेशनला. तर 4ची ट्रेन आहे म्हणून आलो आणि बरंच घाईघाईत आलो, त्यामुळे ब्लॉग तिथून घेतला नव्हता आम्ही. आम्हाला मामांनी सोडलं बारामती. आता आलो स्टेशनला. तिकीट काढतात हे. ट्रेन कितीला आहे काय माहिती. आणि हे बघा, असं रेल्वे स्टेशन झाले बारामतीचे, एकदम छान. झाडाच्या कुंड्या वगैरे ठेवलेल्या आहेत तिथं. आम्ही तिकीट वगैरे काढलं आणि आता बघा इथे बसलोय. आतमध्ये भरपूर तिकडं ऊन लागतंय म्हणून यांना म्हणलं बाहेर जरा फ्रेश वाटतंय. तर हे बघा बारामतीचं रेल्वे स्टेशन, खूप छान वाटतंय, नवीन नवीनच झाले त्यामुळं. आरू इथं बसलाय बघा. दादा, आपण कुठे चाललोय? बोल ना. तर फ्रेंड्स, मी बसले बघा इथं आणि हे गेलेत आरूला घेऊन काहीतरी खाऊ आणायला, म्हणजे कुरकुरे वगैरे. तर ट्रेन आहे 4:50ची आणि आम्ही बरोबर 4 वाजता इथं आलोय. म्हणजे 4 वाजता आमचं पूर्ण तिकीट वगैरे काढून झालं होतं. 4:50ची ट्रेन आहे, आम्हाला पूर्ण एक तासभर बसावं लागणार आहे. तर इथे इतकी शांतता होती मगाशी, असं वाटत होतं कोर्टात आलोय का काय. आणि आता इतका कालवा, म्हणजे आता गर्दी वाढत चालली आणि 4:30 वाजेपर्यंत तर भरपूर अशी गर्दी होईल. बघूया आमचा प्रवास कसा होतोय ते. तर पुण्याला जायचं कारण असं की प्रेमची सुपारी आहे पुण्याला आणि त्याला माहीत तो म्हणजे उद्या त्याची सुपारी आहे आणि संध्याकाळी 3च्या पुढे, म्हणजे दुपारच्या पुढे आहे, 3च्या पुढे अशी. आणि तो म्हणत होता की दीदी तू लवकर आदल्या दिवशी ये म्हणून. पण मी त्याला मुद्दाम अशी खोटं बोलले की मी उद्या सकाळ सकाळ निघणार आहे आणि 10 वाजेपर्यंत तुझ्याकडे येईल आणि मग आपण सुपारीला जाऊया असं. सुपारीला जाऊया म्हणजे नवरीच्या इकडं जाऊया आपण सुपारीला असं. तर तो माझ्यावरनं खूप चिडलाय. आता मी मम्मीला सांगणार आहे थोड्या वेळाने की आम्ही निघतोय म्हणून स्वयंपाक वगैरे करून ठेव, नाही तर तिची परत धावपळ होईल. आम्ही अचानक जर असं न सांगता गेलो तर परत तिला काहीतरी बनवावं लागेल आमच्यासाठी. म्हणून तिला गपचूप फोन करून सांगणार आहे की आम्ही येतोय, आमच्यासाठी काहीतरी बनव. आणि प्रेमला बघू आज सरप्राईज देऊया, बघू आता होतंय का नाही, कारण आम्ही मम्मी जे राहते ती आमच्यासाठी नवीन जागा आहे, ती माहिती नाही आम्हाला जागा. आणि बघू आता कोण येते. तरी हे बघा आता ही दोघं इकडून आले तर बघा.
तर फायनली ट्रेन आली बघा आणि ट्रेनमध्ये आम्ही बसलो आहे. तर बरोबर 4:55ला ट्रेन हलली. तर बारामतीतून जे कोणी येणार असेल तर 4:50ला ट्रेन आहे. आम्हाला पण वाटलं होतं की 4 वाजता ट्रेन असेल, पण नव्हती 4ची.
काय करतोय?
तर हे बघा, आरू मस्त रेल्वेमध्ये एन्जॉय करतो.
बघा कशी चालली मज्जा, चालली मज्जा.
तर आता आम्ही दौंडमध्ये पोहोचलो आहे बघा. आणि ट्रेनचा प्रवास सुरुवातीला खूप छान वाटतो, पण नंतर नंतर बोर वाटायला लागतं असं मला झालं होतं. आणि हे मात्र ह्याच्या त्याच्या ओळखी काढून मस्त गप्पा मारत होते आणि इतक्या गप्पा मारत होते की मला जलस होत होतं की माझ्याशी तर एवढ्या घरी गप्पा नाहीत मारत, बाहेरच्यांशी कसे बोलतात. आणि राहिला प्रश्न प्रेमला सरप्राईज द्यायचा, तर हे बोलले राहू दे तुझं सरप्राईज, आपल्याला काही घरबीर माहिती नाही. आणि ह्यांनी त्यालाच फोन केला की घर कुठे आहे सांग म्हणून आणि आम्हाला न्यायला ये असं. त्यामुळे मला प्रेमला काही सरप्राईज नाही देता आलं बघा, आम्ही येतोय त्याचं.
हा,
हा,
तुम्ही कधी टपकला इकडं दोघं?
मी थोड्या वेळापूर्वी, येऊ आल्यानंतर.
हा. तू गावावरून आला? होय. आणि तू?
मी ह्याच्या आधी टपकलो.
हा, बर बर.
मी ह्याच्यानंतर टपकलो.
बघा ही कंपनी इथं बसली आणि मी फ्रेश होऊन बसले. तर आरू लागलाय प्रेमच्या माग. प्रेम चाललाय मेहंदीचा कोण आणायला, त्यामुळे बघा. आणि मम्मी आत आहे, स्वयंपाक करते मम्मी. तर फ्रेंड्स हे बघा, आता आम्ही जेवण करायला बसलोय. तर हे बघा, वांग्याची भाजी, वरण भात, सांडग्याची भाजी, आळूवडी, फरसाण, चपाती, एवढं सगळं माझ्या मम्मीनी बनवलेलं आहे.
तुमच्या बायकोला.
तुम्हाला दात काढायला काय होतं? तर फ्रेंड्स बघा, आरूनी आता, सॉरी, प्रेमनी आता गाडी आणली आरूसाठी. आरूनी गाडी आणली प्रेमसाठी. दाखव रे गाडी. हे बघा, हे बघा.
द्यायला पण
आणि मम्मीने त्याच्यासाठी कानटोपी घेतली होती. आणि हे बघा, ही दोघं इकडं असे बसलेत, मम्मी इकडं बसली.
खरवी.
आणि हे तर गुडूप झाले, डायरेक्ट झोपायला लागले, म्हणजे जागेच आहे, तोंडावर घेऊन पडलेत.
गुडूप गुडूप आहे, लुडूप.
तर हे बघा, मी इथं जेल लावायला घेतले. तर हे बघा, एक तिला आवरूच देत नाहीत.
गोर
बघा हो का इकडं कसं चाललंय.
गोर झालो, गोर झालो, गोर झालो.
हे बघा,
आलेला विचार, आलेला.
मग एक तिला नेली तिच्या बहिणीला.
हे बघा.
एअरवाला जेल का कमाल बघू लिक्सन.
अरे, ह्याची किल्ले बघ कसली आहे.
ए, मला पण गोर व्हायचं.
हे आलंय का माझ्या चेहऱ्यावर फ्लॅश हो.
हे, रे इकडे.
एक मिनिट थांब, पुन्हा फोन करते, थांब, मी तुझा फोन चालू राहू दे.
तुला कशाला? हे तुला नको.
पुन्हा मावशीला कॉन्फरन्स वर घे ना गं, बिचारी फोन करते गं.
व्लॉग मध्ये आले ते.
हा, घेते घेते, थांब.
थांब आता, वाजायला.
दे.
आहे तू, आहे तुला घ्यायला.
इकडं बघा, ह्यांचं दात काढायचं काम चाललेलं आहे. आणि हे बघा, ब्लॉग चालू केला की ह्यांनी लगेच तोंडावर घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला आता इथून पुढे अजिबात ब्लॉग मध्ये नाही घेणार.
तर आता आम्ही झोपतोय. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि सुपारीचा ब्लॉग उद्या येईल, तोही पाहायला विसरू नका. Bye bye.